परंतु दुर्दैवानं त्यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जर बघितलं तर भाषण जे असतात काम कमी भाषण मात्र तो गडी जोरात जोरात ठोकतो मोठी मोठी भाषणं ठोकत असत भाषणामध्ये नाव घ्यानं हो ना। त्याच हात धरणार नाही मला माहिती नाही आपल्या गावामध्ये किती निधी आला लता ताई किती आला निधी नाही खासदारचा माझा नाही हो सात लाख मग विचार करा पण किती वेळा आले तर एकदा आले काहीतरी म्हणजे म्हणजे मला सांगण्याचा अर्थ असा आहे की आपण विचार करताना मतदान करताना कुठेतरी विचारपूर्वक मतदान करायला पाहिजे हा माझा आहे हा माझ्या नात्यातला गोत्यातलाय हा माझ्या जवळच्या गावचा आहे किंवा हा माझ्या समाजातला आहे हा विचार करायच्याऐवजी हा माणूस माझ्या मतदारसंघासाठी माझ्या गावासाठी माझ्या तालुक्यासाठी काहीतरी विकासाचं योगदान देईल असा विचार करून आपण मतदान करत असतो बरं पहिली पाच वर्ष काही झालं नाही आता तर काहीच नाही आणि मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी माझ्या स्वतःची वाहवा करत नाही पण मी मुळातच खासदारकीमध्ये किंवा ह्या राजकारणामध्ये उतरलो ठीक आहे मला काही कमी नव्हतं हो माझा व्यवस्थित धंदा आहे चार पाचशे लोक कंपनीमध्ये कामं करतात अमेरिकेत कंपनी आहे इकडं आहे तिकडं मला राजकारणामध्ये पडायची तशी गरज नव्हती हो पण मी ज्या मातीतलं आहे ग्रामीण भागातलं आहे शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला आहे म्हणून ग्रामीण भागामध्ये सुद्धा काहीतरी करतावं हो, काहीतरी योगदान द्यावं हो, या दृष्टीने मी राजकारणात आल्यानंतर मी माझ्यापर्यंत सगळ्यात महत्वाचे प्रश्न जे असतील तो आज जो खेड सिन्नरचा रस्ता आपण पुर। जो पाहतोय हायवे त्या हायवेसाठी मी मंत्र्याशी आमरी तुमरी केली भांडण केली काम्रेसच्या मंत्र्याबरोबर दोन हजार आठ दोन हजार दहाच्या दरम्यान आत्ताशी कुठं तो रस्ता पूर्ण पुणे नाशिक रेल्वे ही कोणी मागणी नव्हती केली मला ज्या लक्षात आलं की माझ्या ह्या भागातल्या शेतकऱ्यांचा शेतीमाल रेल्वे नाशिकला जावं की तिथून पुढं उत्तर भारतात जावं कुठे त्यासाठी रेल्वेची उभारणी केली पाहिजे रेल्वेचा मार्ग चालू केला पाहिजे दोन हजार पाच पासून सुरुवात केली तर जवळजवळ दोन हजार अठरा पर्यंत तेरा वर्ष संघर्ष केला आणि रेल्वेला मंजुरी मिळाली पण एकोणीस साली जेव्हा माझा पराभव झाला ज्या दिवशी पराभव झाला त्या दिवशी फाईल माझी मंजुरीची ज्या टेबलवर होती त्या टेबलवर आम्ही तीच पाहिजे तशीच पडू नये सहा वर्षानंतर आमदार साहेबांच्या बाबतीत जर बोलायच झालं इतक्या मोठ्या प्रमाणात मध्ये विकास कामं केली त्यांना ह्या वेळेला विजयासाठी संघर्ष करावा लागला झगडा करा झगडावं हो लागलं आपल्याला वाटलं आपण कोणतरी नवीन रक्ताचा माणूस देतोय तरुण माणूस देतोय आपली सगळ्यांची अपेक्षा होती सगळ्यांना वाटलं सगळ्या तालुक्याला वाटलं आणि आमदार साहेबांच्या बरोबरीचे मतदान देऊन आपण बसलो त्याचा परिणाम काय झाला त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये फक्त आणि फक्त कमी मतदान असल्यामुळे आम्हाला मतदान मंत्रिपद मागता आलं नाही दिल्लीप्रमाणे मंत्रिपद मागता आलं नाही कारण आम्ही कुठल्या तोंडाने मतदान मंत्रीपद नातो की आम्हाला पंधराशे मताचं लीड आहे आणि आम्हाला मंत्रिपद द्या हे नुकसान तुमचं आमचं या तालुक्याच झालेलं आहे आणि म्हणून हे आम्ही आलो आहे आज यावेळेला काही आमदार काय निवडणुकीला उभे नाही मी निवडणुकीला उभा नाही निवडणुकीला उभे ना आहे तर सर्वसामान्य कार्यकर्ते उभे राहणार आता कोण राहणार आहे कसे राहणार काय राहणारे आम्ही ठरवणार त्याला वेळ आहे अजून आठ दहा निवडणुकीची निवडणुकीच्या लागेल पण एक लक्षात ठेवा ही निवडणूक खऱ्या अर्थानं पंचायत समिती जिल्हा परिषदेची जरी असली तरी तुमची रोजची कामं साधी साधी छोटी छोटी कामं त्यासाठी आपणासाठी हक्काचा थकणारा माणूस आपल्याला निवडून द्यायचा खासदार हा दिल्लीत असतो आमदार मुंबईमध्ये किंवा राज्यामधली कामं करतो आणि जिल्हा परिषद सदस्य जिल्ह्यामध्ये जाऊन काम करतो पंचायत समिती समितीचा सदस्य आणि सभापती ही आपली घोडेगाव घालून आपली जी प्रलंबित कामं आहेत छोटी मोठी कामं आहेत कुठं पाणी नाही कुठं डीपी जो कुठं काय आहे छोटा रस्ता आहे बांध रस्ता आहे ही कामं करण्यासाठी आपल्याला हक्काची माणसं मिळू मी आपल्याच माणसांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच उमेदवारांना निवडून द्यायचं का म्हणेल आता दिल्लीच सरकार आपल्या विचारायचं म्हणून मोठ्या प्रमाणात त्या दिवशी आम्ही जाबूदला गेलो जामूदच्या अगोदर पिपर खेळला गेलो त्या ठिकाणी एका लहान चिपवणुकीचा घेतला आमदार साहेब या ठिकाणी नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा